नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांची पुण्याला बदली, नवे सीईओ कुलदीप जंगम स्वीकारणार पदभार. सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुण्याला पुणे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंटच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बदली करण्यात आली आहे. भाप्रसे कुलदीप जंगम यांची सोलापूर जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी 21 जुलै 2023 रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार घेतला होता. त्यांचा सुद्धा केवळ 13 महिन्याचा अल्प कार्यकाळ राहिला आहे. आव्हाळे यांच्या काळात जिल्हा परिषद मुख्यालय दुरुस्ती आणि सुशोभीकरणावर भर देण्यात आला. यापूर्वी मनीषा आव्हाळे यांनी उपविभागीय अधिकारी क्रमांक 2 या पदावर 2 वर्ष कार्यभार पाहिला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना सोलापूर जिल्ह्यात 3 वर्षे सेवा पूर्ण झाल्याने ही बदली झाल्याचे अधिकृत सूत्राकडून सांगण्यात येत आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.